तर चला तुम्हाला दाखवते मी आज कशी पूजा केली आहे. हे आमचं गोंडस बाळ आहे, नेहमी खेळत असते. आर्यन दादा बघा इथे कसा निवांत बसलाय. आमची माऊ कशी रडती, कशी रडती माऊ, रड. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज आहे शेवटचा गुरुवार आणि शेवटचा गुरुवार असल्यामुळे साहजिकच आहे पूजा वगैरे झालेली आहे आमची. तर शेवटच्या गुरुवारची पूजा झाली, आता स्वयंपाक झाला. आता म्हटलं की चला नैवेद्य दाखवून आपण एक Vlog बनवून घेऊ आणि दाखवूया तुम्हाला पूजा कशी झाली आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी आज कशी पूजा केली आहे. ही आता आहे बघा, अशी मी या आज पूजा केली. खरं तर आज अमावस्या आहे आणि मला बऱ्याच जणांनी असं सांगितलं की अमावस्याला पूजा करत नाही, पण माझं असं म्हणणं आहे की अमावस्याच्या दिवशी पूजा करा, कारण की लक्ष्मीपूजन पण अमावस्यालाच येतं आणि मग आपण अमावस्याच्या दिवशी पूजा करतो, त्यामुळे मी आजच्या दिवशी पूजा केली आहे. काय आर्यन, बरोबर ना? बघा आर्यन दादा बसला इकडे. आमची हे बघा आमची माऊ कशी रडती, कशी रडती माऊ, रड, रडून दाखव, रडून दाखव.
पप्पा आले म्हणून बघायला गेली,
पप्पा आले का तुझे? माऊ इकडे बघ, आले पप्पा?
तेच पाहायला गेली. नाही आले, नाही आले.
नाही आले ना? हो पप्पा नाही आले बाळा, पप्पा तुझे. बघ आले का, बघ बघ आले का पप्पा?
आले का पप्पा?
आले का?
नाही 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 म्हणा. हा नाही ना.
आले. इकडे बघ, इकडे बाय कर, बाय कर, बाय कर, पप्पांकडे जायचं, बाय कर, बाय कर, पटकन बाय कर, मी चालले, चालले मी, बाय कर लवकर.
इथं बाय कर, इथं बस ना, बाय कर. हा बाय कर.
इकडे बघ,
तिकडे बघ.
काय करते माऊ तू? हे आमचं गोंडस बाळ आहे, नेहमी खेळत असतंय, असं काहीतरी पाहिजे असतं. ए ए ए ए ए ते नको घेऊ, कातर आहे कातर.
घे इकडे. कापड दुसरं घे, तापाचं घे, तापाचं.
हा होईल, हा हा होईल ना तुला.
धर, हा, धर. नाही काय घे.
बरं रड. एखादी वस्तू नाही दिली की चालली रडायला, लगेच रडायला. नको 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 नको, जा जा उठ आई, जा आई बरोबर जा.
चल.
एखादी वस्तू नाही दिली की ती लगेच रडायला लागते आणि खूप रडू येतं मग तिला. तर अशी आमची माऊ सारखी सारखी रडत असते आणि तिला रडण्याला काही निमित्तच लागत असतं. आता आर्यन दादा बघा इथे कसा निवांत बसलाय. तो काय बसण्याशिवाय दुसरं काम नाही, त्याचं कामच आहे एडिटिंग करणे आणि निवांत बसणे. तर आपला असा विषय चालला होता की अमावस्याला पूजा मांडायची का नाही मांडायची. तर अमावस्या आहे म्हणताना पूजा मांडायची का नाही मांडायची, कारण दिवाळीला आपण बघितलं तर अमावस्याच असते आणि दिवाळीच्या अमावस्याला आपण आवर्जून पूजा करतो लक्ष्मी मातेची. मग या अमावस्याला पूजा करायला काय हरकत आहे? असं बऱ्याच जणांनी सांगितलं की अमावस्या आहे पूजा नाही करायची, पण तसं काही नाही आहे. आम्ही आमची पूजा केली.
थांबा, हा पण बघू दे. आम्ही आमची पूजा केली आहे आणि मी तुम्हाला दाखवली मी पूजा कशी मांडली. तसंच मी अमावस्येच्या दिवशी माझी दरवाजाची पण पूजा असते. असं म्हणतात की लक्ष्मी माता ही बाहेरून आत आलेली, बाहेरून आत आपल्या उंबरठ्यावरूनच येते. तर मग मी पहिल्यांदा सगळ्यात आधी उठल्या उठल्या आंघोळ केल्या केल्या मी माझी असते उंबऱ्याची पूजा आज अमावस्येची. उंबऱ्याची पूजा झाल्यावर मग मी देवपूजा करते आणि देवपूजा झाल्यावर मी लक्ष्मीची पूजा मांडली. आणि आता 5च्या आत आपल्याला पूजा उचलायची, कारण पौष महिना लागतो. तर मग आता पहिल्यांदा लय भूक लागली आहे म्हणून आता उपवास सोडून घेते आणि उपवास सोडून झालं की मग मी पूजा आवरायला घेते. हा Vlog मी आता इथेच एंड करते. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा Vlog तुम्हाला कसा वाटला. Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.